डोंबिवली महानगरपालिका सेवक वर्ग सहकारी पतपेढीच्या अध्यक्षपदी विजय भोईर. डोंबिवली महानगरपालिका सेवक वर्ग सहकारी पतपेढी मर्यादित संचालक मंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस तीसच्या निवडणुकीत एकता पॅनल विजयी झाले असून तब्बल अठ्ठावन्न वर्षांनी ही निवडणूक पार पडली. पूर्वेकडील क्रीडा संकुलमधील सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त सभागृहात झालेल्या निवडणुकीत एकता पॅनल दमदारपणे निवडून आले. गुरुवारी पंधरा तारखेला एकता पॅनलचे सर्वानुमते विजय भोईर यांची अध्यक्ष म्हणून निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. त्यानंतर पश्चिमेकडील डोंबिवली महानगरपालिका सेवक वर्ग सहकारी पतपेढीच्या कार्यालयात अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी पतपेढीतील पदाधिकाऱ्यांनी विजय भोईर यांची पुष्पगुच्छ देऊन व पेढे भरवून अभिनंदन केले.
आम्ही गेल्या अडीच वर्षे मी चेअरमन होतो. त्या अडीच वर्षामध्ये मी लोकांसाठी भरपूर कामं केलेली आहेत, चांगली योजना चांगलेल्या आणलेल्या आहे. पासबुक सिस्टीम ही पारदर्शकपणाचं एक उदाहरण, ज्वलंत उदाहरण आहे. पासबुक सिस्टीम चालू केल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार हे ते काही नाही. आधी आरोप व्हायचे का हे होतात, भ्रष्टाचार होतात, तसं काही होत नाही. आम्ही पासबुक सिस्टीम चालू केलेली आहे. बऱ्याचशा अशा योजना आम्ही चांगल्या चांगल्या आणल्या, अंमलात आणलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला लोकांनी विश-, आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलेले आहे. अजून आहे ना लोनचा जास्त, आता पाच लाख सध्या, आता चार लाख लोन होते आधी, आता पहिल्याच मिटिंगला आम्ही एक लाख रुपये लोनचं वाढवलेले आहे. मी पाच लाख सरसकट लोन केलेले आहे. अ, कल्याणच्या कर्मचाऱ्यांसाठी आम्ही ती सुविधा करणार आहोत. ऑफिसच्या जागा आम्ही शोधतोय, तिथं सुरू करणार आहोत. आणि आणखी नवीन नवीन योजना आहेत तर त्याच्या चांगल्या कर्मचाऱ्यांना एकदम चांगल्या सोयी सुविधा करता येतील अशा आपण योजना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हो, कल्याणमध्ये जागा बघतोय आम्ही, कारण का कल्याण तिथं एक दोन स्टाफ ठेवून पासबुक प्रिंटिंगचा मेन महत्त्वाचा मुद्दा असतो. पासबुक प्रिंटिंग करायला डोंबिवलीला यायला नको आणि लोन घ्यायचे असले तर फॉर्म घ्यायला पण डोंबिवलीला यावं लागतो. त्यासाठी कल्याणला आम्ही ती सुविधा करणार आहोत की ते कल्याणच्या कर्मचाऱ्यांना तिथल्या तिथं सोयीसुविधा देता येतील म्हणून त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून आम्ही ती कल्याण ऑफिस सुरू करणार आहोत. शिक्षणासाठी त्याच्यावर आम्ही नक्की विचार आमच्या अजेंड्यावर पण होत आहे का नक्की शिक्षणासाठी वेगळी काहीतरी लोन आपण कराचा विचार आमचा नक्कीच आहे, मानस आहे आमचा तो.
कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयी.
त्यासाठी आम्ही तो आमचा अजेंड्याचा पहिलाच प्र हे होते, आम्ही ग्रुप इन्शुरन्स काढायचा आहे. ग्रुप इन्शुरन्स काढून त्यामध्ये कर्मचाऱ्याचाही फायदा आहे, आमची लोन पण वसूल होईल आणि कर्मचाऱ्यांना पण फायदा होणार आहे. का असं पण आम्ही लोन आम्ही दिल्यावर मयत झाला कर्मचारी त्याचं व्याज आपण माफ करतो, पण तेही नाही करता यावं, लोन पूर्ण माफ व्हावे म्हणून आम्ही ग्रुप इन्शुरन्सची योजना आणणार आहोत.
पुढील पाच वर्षाच्या कार्यकारिणीत अध्यक्ष विजय भोईर, उपाध्यक्ष शरद पांढरे, कोषाध्यक्ष अनघा पवार, सचिव गणेश गोल्ले हे कामकाज पाहणार असल्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष विजय भोईर यांनी सांगितले. महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.